मी विठ्ठल मारुती बिनडे सा मी हमाली काम करीत आहे अठरा ते वीस वर्ष. वीस वर्ष हमाल पंचायतचा सभासद आहे, नोंदणीकृत आहे, माथाडी मंडळाचा सभासद आहे. मी वारंवार माथा हमाल पंचायतकडे तक्रारी अर्ज विष्णू मुरलीधर गर्जे यांच्या नावाच्या विरोधात शंकर जाधव, दादा रासकर, राजू मार्कड हे माझ्या अनधिकृतपणे बा उपनगरात जाऊन दादागिरीने आमचे काम अडवल्यामुळे मी यांच्या विरोधात उपोषणास बसलो आहे. आणि माथाडी मंडळाकडे वारंवार तक्रार देऊनही माझ्या अर्जाचा विचार न केल्यामुळे, मला न्याय नस मिळत नसल्यामुळे मी तिसरा दिवस झाला आहे उपोषणास बसलो आहे, तरी माझी अजून कोणीही दखल घेत नाही. तर चॅनलला मी बातमी देत आहे. सदर मला न्याय नाही मिळाल्यास मी पुढील वाटचाल करण्यास तयार आहे.
ही जी लोक आता तुम्ही नाव घेतली, नेमकं काय त्रास देतात किंवा कशा?
हां, हे अनधिकृतपणे मार्केट यार्डच्या बाहेर काम करण्याचं आहे. ह्यांना ही एक दोन टोळी आणि जुने अभिलेख तपासला असता माथाडी मंडळांनी सांगितले उपनगरात जाऊन करण्याचा त्यांना अधिकार नाही, तरी माथाडी मंडळ त्यांच्यावर कारवाई का करीत नाही? त्यांचा पुणा डाळ अँड बेसन मिल व पुणा फ्लोअर्स मिल्स या माल माल पुणा डाळ मिलची नोंद नसताना तिथे माथाडी मंडळाकडे काम करण्याचा अधिकार त्यांनी कोणी दिला? याची सखोल चौकशी व्हावी. और ही भुसार बाजारातील टोळी कोणत्या जी आरनुसार उपनगरात जाऊन करीत आहे काम, याची सखोल चौकशी व्हावी. आणि हमाल पंचायतचे पदाधिकारी हे सत्तेचा वा गैरवापर करून उपनगरात दादागिरी गोरगरिबावर अन्याय करीत आहे आणि अन्याय केल्यामुळे गरिबाला न्याय मिळत नाही. राजेश मते माथाडी बोर्डाचे निरीक्षक माथाडी राजेश मते हे हमाल पंचायतच्या पदाधिकाऱ्यामध्ये वारंवार त्यांचे ऐकून विरोधक असल्यामुळे माझ्यावर अन्याय होत आहे. मी हमाल पंचायतचा विरोधी पक्ष नेता ह्या नात्याने हमाल पंचायतच्या सभासद असून सुद्धा माझ्यावर ही अन्याय करीत आहे. अन्याय माझ्या लेखी स्वरूपात मी त्यांच्याकडे तक्रारी अर्ज दिलेला आहे. न्यूजला बातम्या देईन, पेपरला बातम्या देईन, याच्या सदर माहिती कळूनही माझ्या अर्जाचा त्यांनी विचार केलेला नाही. अर्जाचा विचार केला असता तर मला ही वेळ आली नसती. हमाल पंचायतच्या पदाधिकाऱ्याने मला विश्वासात न घेतल्यामुळे मला माथाडी बोर्डाकडे पळ काढावा लागला आहे. माथाडी बोर्डाकडे चौकशी करून वारंवार अर्ज देऊनही मला त्याचा न्याय न मिळाल्यामुळे मी उपोषणास बसायला पोलीस आयुक्ताकडे तक्रार देऊन, निवेदन देऊन मला त्यांच्याकडून परमि बसण्याची आदेश घेतल्यामुळे मी माथाडी मंडळाच्या दारात उपोषणात सहा आठ दोन हजार चोवीस पासून सुरू उपोषण आहे. अन्न नाही, पाणी नाही, काही नाही. या मच्छराच्या घाणी डासात मी जरी का उपोषणात बसलो आहे तरी माथाडी मंडळ माझी दक्षता घेत नाही आणि माझी कुणीही कारवाई मला ही देत नाही. यासाठी माथाडी मंडळाच्या राजेश मते यांच्यावर काय काय ही होत असेल त्याच्यावर तुम्ही का गुन्हा सिद्ध करावा व दिरंगाईचा वापर माझ्यावर होत आहे, एवढ्यात मी तुमच्यावर जास्त बोलू शकत नाही. माझा मी हमाल कामगार आहे, गरीब माणूस आहे, माझ्यावर अन्याय होतो, मला न्याय मिळावे, माझे उपोषण सुटले जाईल. मला न्याय दिल्याशिवाय लेखी स्वरूपात मी उठणार नाही. आमर मरण झाले तरी बी मी गावाकडे जाणार, ॲम्ब्युलन्समधनं हितनंच, तरी मी उठणार नाही. मला एवढीच नम्रतेची विनंती ज्या चॅनलवर मी कळवीत आहे तरी मला न्याय मिळावा एवढीच नम्रतेची विनंती आहे.